एक अप्रामाणिक दुकानदार आपला माल मूळ किमतीत विकत असल्याचे फक्त दाखवतो आता, परंतु खोटे वजन वापरतो ज्यावर नऊशे चौऱ्याऐंशी ग्रॅम असं लिहिलेलं असते. किती? नऊशे चौऱ्याऐंशी ग्रॅम. परंतु प्रत्यक्षात त्याचे वजन त्यावर खूपच कमी असते, म्हणजे होऊ शकते आठशे ग्रॅम असू शकतं, सातशे ग्रॅम असू शकतं, ते आपल्याला शोधायचं आहे. हे खोटे वजन वापरून दुकानदाराला नफाच होणार आहे, म्हणजेच प्रॉफिट होणार आहे आणि ते प्रॉफिट आहे तेवीस टक्के. मग या फसवेगिरीमध्ये हा जो अप्रामाणिक दुकानदार जे फसवतो दुसऱ्याला, तर ते बघा प्रत्यक्षात कमी वजनाची वस्तू तो इतराला देतो आणि त्याला दाखवतो मात्र नऊशे चौऱ्याऐंशी ग्रॅम वजनाची वस्तू दिली आहे म्हणून. मग अशा वेळेस काय करायचं, हे जे नऊशे चौऱ्याऐंशी आहे ते असे लिहून घ्यायचे नऊशे चौऱ्याऐंशी, त्याला केव्हाही दोन शून्य लावायचे, म्हणजे आपण ट्रिक्सने सॉल्व्ह करत आहोत. याला दोन शून्य अटॅच केले डिवायडेड बाय, मग त्याला याच्यामध्ये किती टक्के नफा होतो, तर प्रत्यक्षरित्या त्यांनी सांगितलेलंच आहे की तेवीस टक्के नफा होतो. तेवीस टक्के नफा म्हणजेच याच्यामध्ये शंभर मिळवायचे, तेवीसचे करायचे किती तर एकशे तेवीस. सो मी या ठिकाणी एकशे तेवीस टाकले. आता प्रत्यक्षरित्या तुम्ही भाग जर दिला तर याचा आन्सर डायरेक्टली विदिन सम सेकंदमध्ये तुमचा निघू शकतो. आता काही मुलं काय करणार की एकशे तेवीस एक एकशे तेवीस आणि एकशे तेवीस आठ नऊशे चौऱ्याऐंशी, म्हणजे या ठिकाणी दोन शून्य अटॅच केले की आठशे ग्रॅम, आठशे ग्रॅम ते वास्तविक माप असते वजनाचं, म्हणजेच प्रॉपर आन्सर आपल्याला येते थर्ड. पण काही विद्यार्थी काय करणार की या ठिकाणी काय करणार ते की नऊशे चौऱ्याऐंशी दोन शून्य लावले नंतर तेवीसचे करणार तो एकशे तेवीस आणि विभाज्यतेच्या कसोटीनुसार तो भाग देतो, म्हणजे तीनने भाग जातो या ठिकाणी. तीन चूक किती बारा, तीन एक तीन, तीन त्रिक किती नऊ, तीन दोन्ही सहा, उरले दोन, तीन आठ चोवीस, हे दोन शून्य इथं. मग बत्तीस हजार आठशे भागिले एक्केचाळीस. आता या ठिकाणी पर्यायच नाही, कारण की एक्केचाळीस ही मूळ संख्या, डायरेक्टच आपल्याला एक्केचाळीसचा भाग द्यावा लागतो. एक्केचाळीस एक एक्केचाळीस, एक्केचाळीस आठ तीनशे अठ्ठावीस होतात, म्हणजेच एक्केचाळीस गुणिले आठ जर केलं तर आठ एक आठ, आठ चूक बत्तीस, बघा तीनशे अठ्ठावीस झाले. डायरेक्टच भाग केला आठचा, हे दोन शून्य अटॅच केले तर आठशे ग्रॅम असं राईट आन्सर आलेलं आहे. चेक करूया, it's a right answer of this question. मित्रांनो, जर का तुम्ही M P S C Smart Learning हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.